भारत आणि अमेरिकेमधील ऐतिहासिक व्यापार करार हा खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जागतिक व्यापारासाठी हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण क्षण असल्याचं ते म्हणाले. जगातील प्रमुख निर्यात करणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताला आता अमेरिकेकडून प्राधान्य आयात शुल्क दर मिळणार आहे. यातून भारत अमेरिका मैत्रीच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. हा करार भारतीय व्यावसायिकांसाठी अनेक नव्या आणि उत्साहवर्धक संधींची दारं खुली करेल आणि ही दोन्ही देशांसाठी फायदेशीर बाब ठरेल. महाराष्ट्र हे कायम निर्यातीत अग्रेसर असलेलं राज्य आहे. त्यामुळे हा करार राज्यातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं करेल. डेटा सेंटर्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्राला मोठी गुंतवणूक प्राप्त होईल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे.